नमस्कार मंडळी, तर आपण दिल्लीमध्ये आहोत आणि दिल्लीमध्ये आता आलेलो आहोत आपण इंडिया गेटला. संध्याकाळची वेळ आहे, एकदम मस्तपैकी वातावरण आहे.
ते इंडिया गेट.
तर चला आपण आता इंडिया गेटचा व्ह्यूज एन्जॉय करूया. तर इथे तुम्हाला प्रॉपर इंडिकेशनसोबत दिलेलं आहे की कुठे कोणची गोष्ट आहे. तर पहिल्यांदा आपण तर पाहूया इंडिया गेट. त्यासाठी आपल्याला इकडल्या साईडला जायला लागेल. तर हे आहे आपल्याला इंडिकेशन्स, आपल्याला इंडिया गेटसाठी इकडे जायला लागेल. चला, हे समोरचंच आहे ना, हेच आहे ना समोरचं.
हम्म ते ते
तर आता आपण आलो आहोत इंडिया गेटला. बाजूचं वातावरण तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त आहे. दुपारपेक्षा तरी चांगलं आहे. जेव्हा आम्ही हुमायूं टोमला गेलो होतो त्याच्यापेक्षा तर वातावरण मस्त आहे. बरीच सारी गर्दी दिसत आहे. चला तुम्हाला दाखवते मी इंडिया गेट. हे आहे आपलं इंडिया गेट, एकदम मस्त वाटत आहे. आजूबाजूला फुलं पण मस्त लावलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि संध्याकाळीच लोकांची भरपूर गर्दी दिसत आहे.
फोटो काढ, किती भारी आले ते. ते राष्ट्रपती भवन आहे ते.
हे
राष्ट्रपती भवन जवळ आहे इथून खूप.
तर हे आहे आपलं इंडिया गेट. तर ह्याचं बांधकाम ना एकोणीसशे एकतीसमध्ये झालं होतं, जे की एडविन लुटियन्सनं बनवलं होतं. आणि पहिले इंडिया गेटचं नाव ऑल इंडिया वॉर मेमोरियल होतं, पण पहिल्या महायुद्ध आणि अँग्लो अफगाण युद्धानंतर जवळपास नव्वद हजार सैनिक मेले, त्यामुळे त्याचं नाव ब बदलून इंडिया गेट ठेवण्यात आलं. आणि हे जे आहे ना, हे लाल आणि फिक्या ग्रेनाईटच्या दगडापासून बनलेलं आहे आणि एक्झॅक्ट अपोजिट ऑफ ह्याचं आहे, राष्ट्रपती भवनाच्या समोर आहे. इथून तुम्हाला राष्ट्रपती भवनाचा रस्ता पण सरळ दिसतो, लाईट वगैरे लावलेला आहे, ते एकदम सरळ रस्ता दिसतो. आणि हा रस्ता पूर्ण जेव्हा आपली सव्वीस जानेवारीचे मिरवणूक वगैरे निघते, जेव्हा रॅली निघते ना, तेव्हा ह्याच पथावरून निघते. इथूनच एंड होत, याच्या थोडासा समोर गेला तर एंड पॉईंट आहे, जिथं सुभाषचंद्र बोस यांची मूर्ती आहे ना, तिथे हे संपतं आणि वापस परत जातं. तर हे असं आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता. हे आहे इंडिया गेट.
वरच वरच बघ, इथं दिसायला लिहिलेलं दिसायला का झूम कर बरं.
वरचं लिहिलेलं तेवढंच नाही दिसणार, दिसायलंय
ते ग तू
हा, पण ते कलर चेंज झाल्यावर थोडा फेंट कलर असल्यावर दिसेल. ही जी सुभाषचंद्रजींची मूर्ती आहे ना, इथे पहिले अमर जवान ज्योती होती, ती रिप्लेस करून सुभाषजींची मूर्ती बसवण्यात आली आहे. आणि याच्या एक्झॅक्ट समोर आहे हे आपला
मागं काढलीच नाही तू समोर.
India gate.
तिला हात लाव. तर आता आपण जात आहोत नॅशनल वॉर म्युझियमला. हे परेड स्थळ आहे बघा, इथे परेड होते, मी तुम्हाला म्हटलं होतं. थोडं मा सुरुवात आहे नॅशनल वॉर म्युझियमची. आपल्याला आतमध्ये जायचं आहे पहिले सिक्युरिटीसाठी. इथे जे तुम्हाला दगड दिसत आहेत ना, याच्यावर जे आतापर्यंत शहीद झालेले आहेत त्यांचे नावं लिहिलेले आहेत. आणि ही आहे ज्योती, जी शहीद लोकांसाठी लावलेली आहे. आपण आता तिथे जाऊया. इथे बऱ्याच जणांची नावं भेटतील तुम्हाला. अमर ज्योती
अमरज्योती इथे ठेवली त्यांनी आता.
पहिले जी यांच्या ठिकाणी होती, सुभाषचंद्र ठिका बोसच्या ठिकाणी होती, आता त्याला इथे आणून ठेवलेलं आहे. ते नवीन बांधलेलं आहे. हे आहे शहीद झालेल्या लोकांच्या नावाशी कोरून ठेवलेले आहे तिथे. अंधारामुळे तुम्हाला थोडे प्रॉपर दिसणार नाहीत. हे बघा, त्यांचे बॅच नंबर आणि कुठले होते ते हे पण लिहिलेलं आहे. आणि हे जवळपास बरंच मोठं आहे. आपल्या देशासाठी खरंच जवानांनी त्यांचे प्राण दिले आणि त्यामुळे आज आपण एवढे सेफ आहोत त्यांच्यामुळे. जर आपले जवान नसतील ना तर चायना आणि पाकिस्तान आपल्याला नक्की एकदम फिनिश करण्याच्या मार्गावरच आहे. दोन्ही साईडनं आहे. भरपूर असे भेटतील तुम्हाला इथे. वाचता वाचता तुम्ही थकताल पण नावं मात्र संपणार नाही आहेत. खरंच त्यांच्यामुळे आज आपण खूप सेफ आहोत. आणि यांना माझ्याकडून एक सल्यूट. पण खाली जाऊन पाहूया हे आता. आतमध्ये तर एंट्री नाही आहे, पण खाली काही बघण्यासारख्या गोष्टी आहेत. हे नॅशनल वॉर म्युझियम आहे. इथे तुम्हाला माहिती पण भेटेल. ही जी आहे बॅटल ऑफ लोंगेवाला. हे आहे बॅटल ऑफ लोंगेवाला, जे की इंडिया पाकिस्तानमधलं एक one of the important fight होती वेस्टर्न सेक्टरसाठी. ही आहे battle of Gangasagar. East Pakistan आणि इंडियामध्ये झाली ते ईस्ट पाकिस्तानच्या साईडने. तिथे तुम्हाला माहिती पण भेटून जाईल. हे आहे बॅटल ऑफ तिथलवाला आणि इंडिया आणि पाकिस्तानमधलं सगळ्यात लांब चालणारं युद्ध होतं.
हे आहेत आपल्या चारही इंडियन आर्मीजचे सिम्बॉल्स. पहिलं तर मग आहे बॅटल ऑफ रेझांगलचं, जे की इंडिया आणि चायनामध्ये झालं होतं. तर तुम्हाला माहिती दाखवते मी. हे आहे ऑपरेशन मेघदूत, जे सगळ्यात उंच सियाचीनच्या ग्लेशियर पर्वतावर झालं होतं, जे जवळपास एकवीस हजार एकशे त्रेपन्न फीट उंचीचं होतं आणि की ज्याची खाडी होती पंधराशे मीटरमध्ये. तेवीस जून सोळाशे शहाऐंशीला झालं होतं. आणि इथलं शेवटचं इंडियाचं इंडियन नेव्हीचं ऑपरेशन बहुतांश आहे. हो, इंडियन नेव्हीचं आहे ऑपरेशन ट्रायडेंट. एकदम मस्त असं यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याला. हे आहे स्मृतिस्थळ. इथं पण वेगवेगळ्या झालेल्या लढायांच्या माहिती दिल्या आहेत तुम्हाला. शौचालय जायचे का? वा, किती भारी वाटायला ते. तर मंडळी, इथे आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.